तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, पहिलं तर शुभ सकाळ. तर व्हिडिओ चालू करायची आपल्याला. तर आज आहे पेरणी, म्हणजेच पावसान धुमाकूळ घातल्याच्या नंतर जरा 2-3 दिवस पाऊस कमी झाला आहे, ऊन पडतं आहे. तर आता जमिनी थोड्याशा सुकल्या आहेत, म्हणजे त्याच्यातलं पाणी निसरून गेलं आहे. तर खतण्यासाठी जरा आता व्यवस्थित होईल, कारण जास्त पाणी असलं तर आपण पेरू शकत नाही. आणि आता सुकल्या जमिनी, तर आजपासून पेरणीला सुरुवात करतो आहे संपूर्ण गाव. तर आज आपण पेरणीला जाणार आहे. तर दला मोठा आहे पेरायचा, कारण दोन ठिकाणचं एकाच ठिकाणी पेरायचं आहे. तर आज आपण बैलसुद्धा बांधणार आहोत, म्हणजे नांगरणी करणार आहोत, तर ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला जाऊया पेरणीला. तर हा आहे सकाळचा व्ह्यू घराजवळचा. इकडे बघा सूर्यदेव आलेले आहेत, इकडे या साईडला आहेत सूर्यदेव. त्यांना नमस्कार करूया आणि आज आपल्या पेरणीला सुरुवात करूया. सकाळ सकाळचा खाली बैलांना जातोय आणि हा वाडीतला व्ह्यू आहे. आज आपण आपल्या बंडे आणि बाल्याला बांधणार आहोत नांगरणीला. इकडे रोडवरती आलोय. तर सकाळ सकाळी कसलं भारी वाटतंय, जरा थंड असं वातावरण. तर थोडा वेळ आता ऊन पडायला सुरुवात झाली आहे, आता गरम होणार आहे. जरा जेवढं लवकर होईल तेवढं आपण लवकर बैल बांधणार आहे, कारण नंतर ऊन झालं तर आपल्याला पण बाहेर पडणार आहे आणि बैलांना पण बाहेर पडणार आहे. त्याच्यामुळे तर आहे ना, आता आपण आलो आहे खाली आपल्या घरी. तर आता बंड्यावाला आहे ना पहिलं पाणी घालूया. आपण आता बंड्याने बाल्याला घेऊन चाललो आहे. बघा, माझ्या हातात बंड्या आहे, पप्पांच्या हातात बाल्या आहे. तर मागे असतं तर व्हिडिओ काढायला म्हणजे बंड्यावाला दिसला असता. मी पुढे आहे बंड्याला घेऊन. या बंड्या. तर आता आपण जाणार आहोत कालांब्यात. या दर.
पेरा नाही जात.
जायचं पेरायला एकच आहे त्याला.
तर इकडं आहे ना आपलं नांगर ठेवलेलं आहे बघा. इकडं आधी घेते सोनं आहे. हे झाड बघा पत्तशी फुललंय बघा कसलं लाल लाल. बघा असं चालतंय एकदम व्यवस्थित, म्हणजे त्याला हाकला नको काय नको, कारण बैलाला जी लावलेली सवय आहे त्या पद्धतीने, जशी तुम्ही सवय लावाल त्या पद्धतीने बैल वागत असतो. तर तिकडे समोर लोक दिसतात, फेरायला चाललेत कुदलं घेऊन.
चला चला.
पुढे गावानात का?
नाही नाही, इकडेच आहे.
चालेल, तर तुम्हाला टाईम असेल तेव्हा. होय होय, शूटिंग चालू आहे. तर
नाही,
परवाच्या वादलात हे झाड तुटलंय कलवाचं, बघा पूर्ण कसं तुटलंय उपटलंय.
होय होय, या
तर इकडून आपण जातोय ना, दोन्ही साईडला बांध आहे, मध्ये रस्ता, आम्ही पांदल बोलतो. तर आलेलं आहे आपलं ठिकाण कालांबा. तर आज आपण इथून सुरुवात करणार आहे पेरणीसाठी. या इकडे खाली व्ह्यू बघा काय आहे तिकडे.
बंड्याला आहे तसंच दे.
हो, इकडे बंडे आहे का, हात लावला तरी काय करत नाही.
हो,
बाला थोडीशी मस्ती करतो. सोड नांगर सोड. हाव हाव थांब.
थांब रे. हो, आण उलटा झुपणी कशी. अरे इकडे गेला सटून. पाय पडेल.
हाव ती ही आणजा, दुसरी रशी कुठं आहे? हाय पापन चालूच आहे. तर इकडे नांगराकडे आपण बंडेने बालाला बांधतोय.
तर पहिल्यांदा आपण आपले बैल बांधतोय. तर अंगावरतून नारळ काढून पडावा लागतो.
मला तो पाहिजे लाकडाचं.
हे
या ठेव तिकडं.
ह्याच्यात काय वर आहे,
बघूया आधी धप्पा नाही उठली ना मग.
चालेल. तर पप्पा बैल फिरत होता, नाही उठत आहे. तर आहे ना आता पप्पा पेरतात आहे, पेरून घेतात आहे, कारण खाली नांगर जास्त तुपत नाही, म्हणजे खड्डा जास्त पडत नाही, कारण उंच आपल्याला खतायचं नाही. भात कसं वरच्या वरती राहिलं पाहिजे म्हणून आधी पेरून घेतात आहे. हो भल्या, हो बाल्या ना घाबरतोय तिकडं, पप्पा पेरतायत म्हणून. आद्या व्यवस्थित कर, सारखा कर. हो तर मास्क त्रास देत आहे. वर या पेरायचेत ना.
बाकी वर या इथं नको, अंगण्यात तरी यावे. वरी अंगण्यात येतोय ना,
व्ह्यू बघा आजूबाजूचा, हिरवर हिरवळ थोडीशी पसरत चाल.
नाही तर दाबलं तर मग हे यांना दिसलं येतील ना.
तर मंडळी बंड्या आहे ना मस्ती करायला लागला आहे, एवढा जुना असून पण पहिलीच वेळ आहे त्याच्यामुळे.
कसं पाहिजे हे चौकाने आजची गेले ना तर तिकडं नाही येणार. इकडे इकडे आजची इकडे
तर त्या साईडला आहे ना तिकडे निळाद आहे, म्हणजे आपल्या गावचे गावकर नीलकंठ दोंडू धनावडे, ते पण ते त्या साईडला तिकडे पेरतायत.
नाही मग तिकडे येणार ना. इकडे
हे त्यांचं घर आहे इकडे.
भले.
बाल्याचा इकडे आला रे.
हा बरे, हा वाजायला येणार हो भले.
हा, बाल्याचा इकडे आला.
हो हो
इकडे या, उचल ये, उचल ये.
उकळून घेतो तुम्ही. ती बांधलेली आहे बांधायला.
दिसते काय?
हो हा भले.
नानू हे.
तुम्ही पण आहे ना. हा या ई ई बाय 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 अरे बाय ई ई चल ते सकाळ आता बरोबर बांधला. ये ई बाल्या ई बाल्या ई बाल्या
ना.
ई बाल्या काय शे चल सगळे. याला उजेरला घाबरतो नका काठीला. बरोबर. ई पुढे पडिया तसं बरं आहे. पुढे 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 कारण
काय
वरबाटे निघतील वरबाटे.
कोण याला ना
का भाजी का म्हणून काय समजत नाही.
नरम आता दुसरीला
इकडे इकडे ई बाले
तूच चालू.
इकडे हा मिळाला त्याला मार गेला
कोणला
धरतो पुढे त्याला.
बाबा तो हातात काठी घेऊन राहा.
झाल्या
बंड्याला धरून काय मी म्हटलं त्याला धरून
याला नको धरी. हा बंड्या कर म्हणते.
हा म्हणता लागतील म्हणजे.
ई बंड्या चल चल ई बंड्या ई ये बाले
दे.
झालं.
ये वा
वरनं जाव
आता सोड.
नको हा धर तू
ई ई
हलून घ्या रे.
आता काल ना घे.
ई
येऊन द्या ना.
हा कोपरा खा हा राहिला. ई ये खान ई बाय मंडी ई ये खान ये खान मंडी.
नाही मग व्हायचं न्यायला. नाही मग व्हायचं न्यायला.
तर आता आपलं झालं इथलं नांगरून. बैल बांधलेलं म्हणून लवकर झालं, खतून असतं तर लवकर नसतं झालं.
आता कर तुझं काय
तर बंड्या जरा पहिल्यांदाच बांधलेला म्हणून यंदा परत मस्ती करायला लागला, म्हणून पकडायला लागला. तर आता पप्पा बैलांना सोडतायत. तर इथं झाल्यावरती तिकडे आहे, पण तिकडे थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही खणूनच काढणार आहे, ते बैल नाही बांधणार आहे. तर आता बैलांना सोडूया. हा, तर बैल आता तिकडे रानात गेलेत चरायला. तो तिकडे बंड्या आहे. आता नांगरून तर झालं आहे, पण एक काम बाकी आहे, म्हणजे हे जे ढेपे आहेत, म्हणजे मोठे मोठे जे ढेप आले ते आपल्याला पूर्ण बारीक करायचे आणि एकदम सारखं करायचं आहे. हे असं दिसतंय ना, हे असं तुम्हाला लेवलमध्ये दिसणार आहे, जसं तिकडे मम्मीने केलं आहे एकदम बारीक करून. थोडं खतूया आणि परत हे लेवल करून घेऊया. तर बघा असं होतं आणि आपल्याला आता असं करायचं आहे. बघा फरक बघा दोनमध्ये, ते सारखं केलेलं आहे. हे सोनं करताय. हा इकडं आहे ना, आदू तिकडे बसला आहे आलशा, म्हणजे कामच नाही त्याला, नको आहे करायला. आता जांभई देत होता, झोपा काढतो नुसता. बघा आलशासारखा तिकडे बसला आहे मोबाईलवर. तर हे करूया सारखं. तिकडं आपल्याला अंगणात जायचं आहे. जा.
जा जा जा.
तर आदू आता काहीतरी काम करायचं म्हणून आता फणस तोडायला जातो आहे.
ये ये
फणसाच्या झाडावरती आहे ना, दाखवतो तुम्हाला. हे बघा ह्या फणसाच्या झाडावरती हे बघा फणस किती आहेत, भरपूर आहेत आणि पिकलेले पण आहेत.
चप्पल नाही ह्याच्या पायातलं.
तर आता
बघ बबन बघ.
खाली टाकेल तोडून. तर आहे ना पप्पा इकडे आहे आणि बैल आहे ना तिकडे गेला तो बघा त्या साईडला तिकडे आहे. आणि पप्पाने बोलवलं तर बैल रिटर्न आला आहे, कारण खाली जात होता तर इकडे वरती रिटर्न आला आहे.
आला बघ परत. आला.
आणि इथे एक बैल इथं फणसाखाली आहे, इथं आहे, इथं फणसाखाली आहे. हे पप्पा आहे तिकडे, इथं बैल आहे फणसाखाली, ते वरचे फणस पाडतोय आदू चढून.
तिकडून बंड्या पण आला आहे, इथे बाल्या आहे. तर तिकडे पप्पाने फणस पाडले आतमध्ये. तर मंडळी फायनली सारखं करून पण झालं आहे, टेप मारून. आता पण फणस पाडून आले दोन.
तर मम्मी जाते आता वरती आली कोकणचं पेरूचं.
बैल फणस खात आहे, बघूया तिकडं जायचं आहे पलीकडं. बघा फणस किती आहेत त्या फणसावरती. मला मग अशी दाखवा प्रयत्न करत होतो, दिसत नव्हते एवढे, ते वरती आहे. तर बघा इकडं बाल्या, ए बाल्या, इकडं वरती बंड्या मस्तपैकी चरतात आहे. चरतात आहे म्हणजे फणस मस्तपैकी खात आहेत. ते बघा अजून वरती दोन फणस आहे ना, ते पण पिकलेलेच आहेत. आता दोन फणस पाडलेत, तो एक आणि तो एक, हा खाली एक आणि तो बंड्याची ते एक. तरी पण अजून वरती दोन फणस आहेत, ते पिकलेले आहेत. आणि फणस एवढे मोठे आहेत ना की म्हणजे विचारू नका. ह्याच्यावरती आहेत पण ते साईज थोडी थोडी छोटी आहे. बाल्या आपल्याला दम देतो आहे मस्तपैकी. त्यांना नाश्ता म्हणायला काही हरकत नाही, पद्धतशीर भेटला आहे फणस. <laughs> बंड्या आरामात, बंड्याचं काही टेन्शन नाही. बाल्याचा जरा प्रॉब्लेम आहे, मान हलवतो तो. तर इकडे सर्व आहे नाही, हे मोठी मोठी कलमं आहेत, म्हणजे एवढी काही मोठी नाही. तर इकडे पूर्ण कलमं आहेत. बघा कसा मान हलवून दाखवतो आपल्याला. हा बघा, हा बघा. चला जाऊया तिकडे. पण मालेला एक फणस पाडून देऊया. या दरे, या दरे दर. अजून तिकडं हा बघा असा पाडलाय, फुटलाय मस्तपैकी. अजून त्यांचं तिकडं झालंय नाही. आणि हा फणस आहे ना, हा बघा, हा मस्त खाण्यासारखा फणस आहे. उतरवून जातो का आपल्याला बघायचं आहे आता, म्हणजे खाली नाही पाडायचा, व्यवस्थित जातो का बघायचा आहे. इकडे वरती पण आहे ना, हे पिकले आहेत फणस.
जा आता वर जाते का गोटा झाडायचा?
फणस घेऊन आलो आहे, दुसऱ्या पॉईंटवर आलेले. इथं आपला हा जो झाला आहे ना खाली, तर तो आपला खणायचा आहे.
गोटा झाड ना वर जा मग. कुदली इथं ठेवायची, कुदली कशाला वर नाही.
कुठली आता असं आहे की चहा घ्यायची आहे
अरे ते भाल
त्याला भाल लाव.
रानात, चहा मस्त.
लावा, त्याच्या साल मारायला लागल त्याला.
बाय तू जा बाबा जा.
मी ना.
तर चाय दे, बिस्किट काय तर.
अरे दिवस मग बिस्किट राहू दे.
अगं.
तर मंडळी रानामध्ये ना चहा आणि बटर किंवा बिस्किट खाणं हे सुख म्हणजे वेगळंच असतं. कोकणकरांना माहितीच असेल.
दे इकडे.
तर
मला पण दे.
घे आवाज.
मम्मी दे इकडं.
मेलेली मेलेली वारीची निसते, मेलेली वारीची निसते.
तू घेतलंस?
आता तिथे हात पोचत होता का माझा?
मी दादू आहे.
सांग बरं. ए दादा, तू घे. मम्मी, तू बिस्किट खा.
आमच्या पण चिबूत आज आणून टाकल्या होते.
धरा.
चाय हाय.
चाय धरा.
तर मंडळी आता पप्पा भात पेरतात आहे. चहा पिऊन झाली, आता भात पेरतात आहे आणि आता खतायचं आहे, म्हणजे खणायचं आहे. आणि इकडे बघा ही लेवल काढलेलं आहे पप्पाने, तर हे तिकडे आपल्याला खणायचं आहे. इथपर्यंत भाजलेलं आहे, हे काय भाजलेलं नाही आहे. तर एवढं खणून झालं की आपल्याला घरी जायचं आहे. बाकी तो एक दला आहे, तिथे वरती एक दला आहे, तो आपण दुपारनंतर खणणार आहे.
गेल्याने पाहून
तर एवढं खणूया, जोर मारूया आणि चला घरी जाऊया,
मला नेणार का?
भेटू.